भारतीय संविधान, लोकशाही आणि जनतेच्या अधिकारांचे प्रतीक असलेल्या प्रजासत्ताक दिनीच ग्रामसभेची बोगस नोंद करून लोकशाही प्रक्रियेचा गंभीर भंग झाल्याचा धक्कादायक प्रकार कऱ्हेटाकळी येथील आदर्श ग्रामपंचायतीत उघडकीस आला आहे. सामाजिक कार्यकर्ते सतीश गायके व नितेश गटकळ यांच्या सतर्कतेमुळे हा गैरप्रकार समोर आला आहे.
26 जानेवारीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू असताना ग्रामपंचायतीला ग्रामसेवक साहेब रजेवर असताना रजिस्टर 26 जानेवारी कार्यक्रमामध्ये आलं, तिथं ग्रामस्थांकडून सह्या करून घेतल्यात बुवा.
दिनांक जानेवारी 26 रोजी सकाळी 10:30 वाजता ग्रामसभा होणार असल्याचे अधिकृतरित्या जाहीर करण्यात आले होते.
आणि त्याच्यावर असा उल्लेख केलेला आहे, ग्रामसभा हजेरी रजिस्टर 26/1/2026.
मात्र प्रत्यक्षात त्याआधीच सकाळी 7:30 वाजता जिल्हा परिषद शाळेतील ध्वजारोहण कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित ग्रामस्थांच्या ग्रामसभा रजिस्टरवर सह्या घेण्यात आल्या.
तुमच्या सह्या शाळेमध्ये घेतल्या,
म्हणजेच ग्रामसभा होण्याआधीच सह्या घेऊन बोगस ग्रामसभा दाखवण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
अजून आतापर्यंत अजून पण आताचा टायमिंग आहे 10 वाजून 22 मिनिटं आणि
या सह्यांच्या आधारे
म्हणजे अजून ग्रामसभा झालेली नाही.
हे रजिस्टर 8 वाजून 35 मिनिटांनी शाळेमध्ये ग्रामसभेच्या सह्या घ्यायला आलेलं होतं.
ग्रामसभा विधिवत पार पडल्याचे तसेच अनेक ठराव मंजूर झाल्याचे कागदोपत्री दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचेही आरोप पुढे येत आहे.
अजून पण आमची ग्रामसभा झालेली नाही. तो ज्याने रजिस्टरचा यांचा कोरम पूर्ण केला आहे.
ग्रामसभा प्रत्यक्ष न घेता कागदोपत्री कारभार
आणि
शाळेतच सह्या घेऊन पूर्ण केलं.
करणे हे ग्रामसभा अधिनियम, शासन नियमावली आणि लोकशाही मूल्यांचा थेट अपमान आहे, असे मत नागरिक व्यक्त करत आहेत.
ग्रामसभा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कऱ्हेटाकळी इथं 26 जानेवारीचा कार्यक्रम सुरू असताना हे ग्रामपंचायत रजिस्टर तिथं आलं.
विशेष म्हणजे ग्रामसभा रजिस्टर ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर कोणाच्या आदेशाने व कसे नेण्यात आले हा प्रश्न गंभीर स्वरूपाचा ठरत आहे.
आणि विशेष म्हणजे ग्रामसेवक साहेब रजेवर असताना रजिस्टर ग्रामपंचायतच्या बाहेर सह्या घ्यायला का येत आहे? आणि अजून पण इथं ग्रामसेवक साहेब हजर ग्रामसभेला नाही येत तरी आमची
प्रकार उघडकीस आल्यानंतर ग्रामसभा तहकूब केल्याचं दाखवून ती कॅन्सल करण्यात आली. यापूर्वीही अशाच पद्धतीने ग्रामसभा कॅन्सल करून बोगस ठराव मंजूर करण्यात आल्याचे आरोप ग्रामस्थांनी केले आहेत. दरम्यान, ग्रामसेवक वारंवार रजेवर राहत असल्याने ग्रामपंचायत कार्यालयाच्या किल्ल्या नेमक्या कोणाच्या ताब्यात असतात याबाबतही संशय व्यक्त केला जात आहे. याचबरोबर जलजीवन योजना, नाल्यांवरील अतिक्रमणे, शाळेजवळील उघडी विहीर, सुरक्षा जाळीचा अभाव व अस्वच्छता यासारखे प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित असून सामान्य जनतेच्या सुरक्षिततेवर व विकासावर त्याचा थेट परिणाम होत आहे.
अरे गाव चांगलं आहे आपलं, गाव चांगलं आहे आपलं.
या सर्व प्रकरणांबाबत ग्रामस्थ व कार्यकर्ते शेवगाव गटविकास अधिकारी सोनल शहा यांच्याशी चर्चा करणार असून दोषींवर कठोर कारवाई होणार का याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे.
अरे गाव चांगलं आहे, मग तुम्ही एवढं पण गैरफायदा घेऊ नका गावाचा, बरोबर आहे का भाऊ? गाव चांगलं आहे, एवढा पण फायदा घेऊ नका.
दरम्यान, ग्रामसभेतील जाब विचारणेच्या भीतीपोटी अनेक ग्रामसेवक प्रजासत्ताक दिनी रजेवर गेल्याची चर्चा ग्रामीण भागात सुरू असून यामुळे ग्रामसभा प्रभावीपणे पार पडत नसल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
गावात समजा कोणी विचारित नाही सगळं डोळे झाकून गाव तुमचं सगळं सहन करतंय. जेव्हा गावाला कळत नाही का फक्त गाव हे बघतंय तुम्ही नेमकं काय करताय? गु खाता का लोकांची जागा पण विकून खाता?
त्यामुळे किती ग्रामसेवक रजेवर होते, रजा का मंजूर झाली आणि त्याचा ग्रामसभांवर काय परिणाम झाला याचा तत्काळ आढावा गटविकास अधिकाऱ्यांनी घ्यावा अशी जोरदार मागणी होत आहे.
गाव फक्त हे बघतंय, गावाला कळत आहे, गावात कोणी बोलत नाही. बोललं का डायरेक्ट हे सगळे डायरेक्ट यांचे काहीतरी लोक डायरेक्ट अतिरेक करतात माणसं.
ग्रामसभा हा लोकशाहीचा कणा आहे.
गाव पण तुमचं ते हातामध्ये तुम्ही जर पाहिलं
त्यातून पळ काढणे म्हणजे जनतेच्या अधिकारांपासून पळ काढणे होय, असा स्पष्ट राजकीय संदेश या घटनेतून समोर येत असून
नाही, खरं सह्या तीन घ्यायला लावल्या होत्या.
कोणी सांगितलं? सरपंच.
प्रशासनाची पुढील भूमिका लोकशाहीची विश्वासार्हता ठरवणारी
हा,
तुमचं ग्रामसेवक रजेवर असताना तुमचं बरोबर आहे का नाही?
ठरणार आहे. आर्यव्रत न्यूज मराठीकरिता प्रतिनिधी संदीप नांद्रे, कऱ्हेटाकळी, शेवगाव.
तुम्हाला कोणी सांगितलं? सरपंचांनी सांगितलं ग्रामसभेच्या सह्या घ्या म्हणून.
ते नाही माणसाचे काय करतात, तुम्ही तर पाहिलं काय करायचं.
सरपंचांनी तुम्हाला सांगितलं तुम्ही रजिस्टर घेऊन सह्या घ्या.
मग शाळेच्या ह्याच्यात काय प्रकार आहे?
शाळेच्या कार्यक्रमात.
शाळेच्यात नव्हतं ना.